नमस्कार मित्रांनो, आज आपण दाखवणार आहे आपणाला शिरूर बाजार भाग 2. तर मित्रांनो, हा शिरूर बाजारमधील 2 भाग हा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू आपण लहान शेळीचे पिल्ले, मेंढीचे पिल्ले आणि शेळ्या बोकड या संदर्भातली माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर मित्रांनो, नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा.
कोणचे?
तर चला मित्रांनो, मी आता व्हिडिओला सुरुवात करत
काय किंमत आहे यांची?
3500 रुपये.
आहे.
3500 रुपये प्रत्येकी.
हा,
किती पिल्ले आहेत सगळे?
सगळे 32.
32 आहे का? अरे वा, कमी सरस काय?
हा, कमी सर देऊ 3200.
3500 कमी देणार 3200 नी. कोणतं गाव तुमचं?
जापवाडी, घोडेगाव.
घोडेगाव आहे. अरे वा, तुमचा पत्ता नंबर सांगत आहे?
आपण घोडेगावमधले. नंबर 8308010894.
नंबर सांगा तुमचा. बर, पहा यांच्याकडे पिल्ले विक्रीला आहे, जवळजवळ 40 पिल्ले आहेत. आणि कोणाला पाहिजे असेल तर यांनी नंबर सांगितला, यांच्या नंबरवर मिळतील. शेळीचे 20,000. गाभण आहे का? हा ठीक आहे. कमी सरस काय? पहा 20,000 किंमत सांगितली, कमीच करायचं तुम्ही द्यायची त्यांना. आपल्या घरचीच आहे ना? किती शेळ्या आहेत घरी? काय नंबर येईन का सांगता?
7796 81 7473.
7796 81. पहा यांनी नंबर सांगितला आहे. यांच्याकडे घरीसुद्धा चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या विक्रीसाठी असतात, तर यांना कॉन्टॅक्ट करू शकता. राम राम.
नमस्कार नमस्कार.
काय
नको तुझं तुला नाही 19,000 रुपये.
होय शेळ्या आणल्यात?
हा, येडं इथे. काय टेपा बोलतो का रपा रपा दोन शब्द? आम्ही काय
हो, यांची किंमत काय सांगली?
किंमत यांची 40,000 रुपये.
काय गाभण आहेत का? गाभण आहेत, खाटे आहेत. 40,000 रुपये किंमत सांगितली. पहा
40,000 रुपये द्यायचे, 35,000 रुपयाला खट.
पहा 40,000 किंमत सांगितली, 35,000 द्यायच्या. दोन्ही पण खाटे आहेत. काय नंबर बिंबर सांगताय?
9657498364.
पहा यांनी नंबर सांगितला, यांच्या नंबरवरती तुम्हाला मिळतील शेळ्या. YouTube channel. काय किंमत आहे यांची?
हा सांगायला 30,000 रुपये आहेत. बोकाड आहेत, बोकाड आहे तिन्ही पण. किती दिवसाचे आहेत? किती दिवसाचे आहेत? तरी 3, 4, 5 महिन्याचे असे. 4 महिन्याचे बोकाड आहेत. 30,000 रुपये किंमत सांगितली. कमी सरस काय? 29ला द्यायचे. काय नंबर विंबर सांगताय?
88 88
88 88.
67 55 96.
पत्ता तुमचा?
मुक्काम पोस्ट बावळवाडे, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर.
शेळ्या किती घरी?
शेळ्या 10.
विक्रीला असतात?
विक्रीला नाही, आम्ही असे करड झाले होते.
पहा, करडं झालं यांच्याकडे विक्रीला असतात. तर यांनी नंबर सांगितला, यांच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून यांच्या घरी सुद्धा मिळतील. हो शेठ, राम राम.
राम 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 राम. आज माल आणला होता भरपूर.
काय किंमत आहे एक?
किंमत आज आहे यांची का? हे 10 आणि सांगतो पट्टी सर सगळं.
यांची काय किंमत आहे? सर सकट 10 आणि पट्टी.
सर सगळं 10 आणि बोकड पाठी मिक्स हा.
किती आहे सर? सगळे किती आहेत?
सगळे 17 बकरे आहेत ते.
पहा, 17 बकरे आहेत आणि सर सकट 10 आणि पट्टी आहे.
हो, वाहन चांगला आहे जरा.
हो,
ते पुण्याचे कस्टमर आहेत आमचे. त्यांना आम्ही दर हप्ते माल देतो ऑनलाईन.
हे पहा, पुण्याचे त्यांचे कस्टमर आहेत.
त्यांचा व्यवहार लय छान आहे, पैशाचे काय विषय नाही, ऑनलाईन मारतात, कॅश देतात.
हां,
मग लय सरळ माणूस आहे. हे आमचे नगरचे मोठे बंधू, यांचे एक केळकर रोडला दुकान आहे. त्यांचे नगर 7 दुकान एक माळीवाडीमध्ये.
होय, बर बर.
त्यांना 200 बकरे आलते हप्त्याला कंटिन्यू. 20,000 रुपयाच्या पाठी.
काय सांगितलं शेळीचं मामा? शेळीचं काय सांगितले? 15,000. काय खाली का पण खाटीचे का? कमी सरस काय? 13-14 पर्यंत द्यायची त्यांना.
1000 2000 5000 काय जर मिलेंगे बकरे
काय किंमत आहे? 14,000. पहा, याची किंमत 14,000 आहे. किंमत काय यांची? हा, 25.
किंमत काढली आहे.
मला सांगा ना तुम्ही, मग कळेल मला.
पहा, 25,000 यांची किंमत सांगितली. 18-19ला मागा त्यात. तुम्हाला किती द्यायची?
19ला मागितलं.
19ला मागितल्यात. द्यायचे कितीला?
20च्या वर.
20च्या वर द्यायचे. आपले घरचे हो. किती शेळ्या आहेत घरी?
10-15 आहे.
काय नंबर विंबर देणार का?
नंबर सांगा.
घरी येईन गिराईक तुमचा ना शेळ्या सांगा नंबर.
हा
9145712230, 9145712230.
कोणतं चॅनल तुमचं?
Kailas Gawade goat farm.
आताच घालू मी.
पहा, यांनी किंमत सांगितलेली आणि नंबर पण सांगितलेला आहे. कोणाला पाहिजे असेल तर घरी सुद्धा मिळेल. काय किंमत आहे जोडीची? 23.5.
पहा, यांचे 23,500 फायनल किंमत. दोन्ही बोकाड आहेत, कोकरे चांगले आहेत. 11,000 किंमत सांगितली, कमी सरस करून मिळेल. राम राम. काय जोडीची किंमत?
7,000 रुपये.
7,000 रुपये.
विजापुरी.
विजापुरी. पहा, दोन्ही पिल्ल 7,000 रुपये किंमत सांगितली. कमी काय होईल? काय कमी
होईल ना.
कमी करून मिळेल. चांगले पिल्ले आहेत.
8 लाख. विजापुरी.
काय किंमत? 1600. देणार केवढ्याला? 1600लाच. पहा, या दोन पिल्लांची 1600 किंमत सांगितली आणि कमी सरस करून द्यायचे त्यांना. मध्ये 5.5 सांगायला, द्यायला 5,000. कसे दिले? 9.5 दिलेत. राम राम हो. हो मामा, राम राम. काय किंमत आहे यांची? दिली काय? कशी दिली? हा, अरे वा. हे पहा, 2550 याची विक्री झालेली आहे. 4-5 दिवसाचे असतील ना? 10 दिवसाचे पिल्ले आहेत.
काय घ्यायचं बोला.
काय किंमत आहे?
सांगा 3.5चा भाव भाऊ.
सांगायला 3.5, द्यायला
कमी जादा होते ना.
किती आहे सगळं?
सगळे 14-15 आहेत.
पहा, 3,500 किंमत सांगितली, द्यायला कमी जास्त होईल. तुमचा पत्ता वगैरे काय सांगताय का?
हा, सांगतो ना.
सांगा बरं तुमचा नंबर.
हा, घ्या, 8149 22 5673.
हां हां गाव कोणतं?
घोडेगाव.
घोडेगावचे. पहा, आणि यांच्याकडे बारकारे पिल्ले ना कायम विक्रीला असतात. घरी सुद्धा अवेलेबल होईल, प्रत्येक बाजारामध्ये अवेलेबल होईल. तर कोणाला पाहिजे असेल, यांनी नंबर सांगितला, या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता.
काय किंमत आहे? सांगायला 4000. एकाचं का दोघांचं? एकाचं. पहा, सांगायला 4000 आहेत, द्यायला 3500. काय किंमत सांगली यांची? किंमत काय सांगली? 2500 रुपये प्रत्येकी. काय कमी सरस?
होय ना कमी. फोटो काय द्या.
काय नंबर बिंबर सांगता येईल? किती शेळ्या आहेत? 20. घरी पिल्ले असते का विक्रीला?
आहेत ना.
नंबर सांगा तुमचा.
95 18.
इकडे बघा, इकडे.
95 18
95 18.
53.
पहा, यांनी नंबर सांगितला. त्यांच्याकडे घरी सुद्धा पिल्ले विक्रीसाठी असतात. फोन आला तर घरी सुद्धा येतील लोक घ्यायला. काय किंमत आहे मामा? नमस्कार. कोणचे? काय सांगितले बाळा? होय, केवढ्याला मागितले? 2-3 ला मागितले. होय.
राम राम शेठ.
काय आणले आज?
कितीला आणले?
कोणती जाते याची?
इजापुरी प्युअर.
होय, काय किंमत आहे?
सांगा सविस्तर सांगा तर.
सांगायला 26,000, द्यायला?
द्यायला 21 ला देऊ.
होय, नंबर सांगताय का?
घ्या ना, 72 19 80 62 37.
हां. पत्ता सांगा.
अहिल्यानगर घोडेगाव.
शाळा नाही आणलं का?
आज नाही शाळेला आणल्या, पण तिकडे बांधलेलं आहे ना.
तिला मागितलंय?
त्याला 18-19 ला मागे.
होय, चांगला आहे बेनूसाठी.
गल्ले बिल्ले काहीच नाही, एकदम एकदम.
हम्म हम्म. काय किंमत आहे?
मामा काय कवर आहे फोटो काढून.
काय किंमत आहे? किंमत काय आहे?
सांगाल 5.5 नाही दादा.
सांगायला 5.5 ने, द्यायला?
बोलायचं तुम्ही.
यूट्यूब चॅनल आहे.
नक्की चांगली गोष्ट आहे. असे कोकरे आपल्याकडे भेटतील तुम्हाला. ते जितके पण तुम्ही सांगता तितके आपण अवेलेबल करू शकतो.
बर बर. पहा, यांच्याकडे विक्रीसाठी येत आणि यांच्याकडे भरपूर सुद्धा मिळतील. कोणाला पाहिजे असेल तर तुमचा नंबर सांगताय?
हो, 9049019124.
सांग.
धन्यवाद.
पहा, यांनी नंबर सांगितलाय. कोणाला पाहिजे असेल तर यांच्याकडे अवेलेबल आहे. पत्ता सांगा ना दादा.
पत्ता तुम्ही मला कोणत्याही बाजारात जर माल घेऊन बोलवला तरी मी तुमच्यासाठी अवेलेबल करू शकतो माल. मी तसं प्रॉपरली घोडेगावचा आहे.
बर. घोडेगावचे ते.
ना इकडं. अरे मला 4-5 धनगराचे फोन आले, शेठ चिटोय म्हणून.
काय किंमत आहे?
मी म्हणलं मी तर शिरूरला.
काय किंमत सांगितली हो?
एकच आहे.
होय, काही ज्या काय किंमत सांगितली?
14 सांगितलं.
14,000. काय कमी सरस?
12 पर्यंत.
पहा, 14,000ला किंमत सांगितली, 12 पर्यंत मागा त्यात. काय किंमत आहे यांची? काय किंमत सांगितली बाबा?
मी सांगितले 7.75, 8.25, 8.25.
8.25ने किंमत सांगितली, मागा त्यात कसे?
ते मागा त्यात 76 नाही, नाही द्यायचं.
काय किंमत सांगितली? हा, 15,000. देणार कसे? आमच्या होय, आमच्या काय नाही, आमच्याकडं आमचं फक्त तुम्ही आमची जाहिरात करायची, तुमची जाहिरात करायची. माल घरी यायला गिरायक घरी येणार. हो, काय किंमत आहे? जाहिरात द्यायला नकोच म्हणतात माणसं. हा, घेतले का 8,000? पहा, हा व्यवहार झालेला आहे 8,000. किती दिवसाचे आहेत? 4-4, 5-5 महिन्याचे आहेत. 8,000 व्यवहार झालाय. काय किंमत सांगितली? काय किंमत आहे भाऊ? 7,500. काय कमी सरस? 7,500 किंमत सांगितली, फायनल 7,500 द्यायचे त्यांना. किती दिवसाचे आहेत? 2.5-2.5, 3-3 महिन्याचे आहेत. घेतला त्यांचा नंबर घेतला, तुम्ही तिकडून उभे राहा. तुमचा पत्ता नंबर सांगा. हा, रामलिंग. तुमचा नंबर सांगा ना.
9325453861.
पहा, यांनी नंबर सांगितलेला आहे आणि यांच्याकडे घरी सुद्धा अवेलेबल असतात विक्रीसाठी, तर फोन करू शकता. बाबा, काय किंमत आहे?
दिले.
दिले का? केवढ्याला दिले?
ते जोडीदारांनी दिले, आमचं नाही.
केवढ्याला दिले? पहा, हे 8.5ला विक्री झाली याची. याचं काय किंमत आहे? 7.5. देणार केवढ्याला? 6.5 पर्यंत हे द्यायचं आहे त्यांना.
नाही ना, आपल्या इकडे एकच.
होय, काय किंमत सांगितली याची?
याचे आम्ही सांगतो 10,000.
10,000. 6-7 पर्यंत मागत आहेत. तुम्हाला किती घ्यायचं? 8,000. 9 घ्यायची त्यांची अपेक्षा आहे.
8, 8.5, 9.
धन्यवाद.
तर मित्रांनो, माझा हा बाजारचा व्हिडिओ आपणाला कसा वाटला नक्की एक कमेंट करून सांगायचं आहे. आणि मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असेल तर माझे असेच माहितीचे बाजारचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, जर कुणाचा काही माल विक्रीसाठी असेल तर तो माझ्या चॅनलच्या माध्यमातून त्यांचा माल विक्रीसाठी सुद्धा निश्चित सहकार्य केलं जाईल. तर त्यासाठी तुम्हाला मित्रांनो तुमचा जो व्हिडिओ आहे तो माझा व्हॉट्सअप नंबरवरती पाठवायचा आहे. तुमचं काय विक्रीला आहे त्याची सर्व माहिती, नाव, पत्ता सर्व माझ्या या व्हॉट्सअप नंबरवर पाठवा. 9881601976 हा माझा नंबर आहे. या नंबरवरती पाठवून तुमची सर्व माहिती तुम्हाला विक्रीसाठी मी नक्कीच सहकार्य माझ्या चॅनलच्या माध्यमातून करेल. तर मित्रांनो, मी सर्वांचा खूप खूप आभारी आहे. असेच माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.